राज्यातील रखडलेल्या महापालिका आणि नगर परिषदेच्या निवडणुकांवरून ताई आणि दादांमध्ये कलगीतुरा रंगल्याचं दिसून आलं. राज्यातील नगरसेवकांच्या निवडणुका लवकरात लवकर व्हाव्यात अशी मागणी आज सुप्रिया सुळेंनी केली आहे. त्यावर अजित पवारांनी सुद्धा उत्तर दिलंय. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे निवडणुका रखडल्याचं अजित पवारांनी स्पष्ट केलंय. त्यावर आता ताईंनी परत प्रतिक्रिया दिली आहे. सरकारनं सुप्रीम कोर्टात ताकदीनं लढावं आणि रखडलेल्या निवडणुकीचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी यावर सुप्रिया सुळे यांनी केली आहे.
आणि सत्तेचं विकेंद्रीकरण व्हावं, जे स्वप्न आदरणीय कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी पाहिलं, त्या सत्तेचं विकेंद्रीकरण करण्यासाठी एक नगरसेवकाचा रोल हा खूप महत्त्वाचा असतो. त्याच्यामुळे नगरसेवक यांचं इलेक्शन आपण जर लवकरात लवकर घेतलं तर या संपूर्ण भागातल्या लोकांना खूप आधार मिळेल.
खरं तर 2 वर्षापेक्षा जास्त काळ झाला महानगरपालिकेच्या निवडणुका थांबलेल्या आहेत. ह्या थांबल्या ह्या सुप्रीम कोर्टामुळे थांबल्यात. आम्हालाही वाटतं आम्ही लोकांच्यातनं निवडून आलेले कार्यकर्ते आहोत आणि वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना संधी मिळावी, जिल्हा परिषद, तालुका पंचायत, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत. पण सुप्रीम कोर्टामध्ये ओबीसी ह्याबद्दलचा एक मुद्दा गेलेला आहे, लवकर त्याचा निकाल लागेना.
इलेक्शन झालंच पाहिजे आणि ही लोकशाही आहे, त्याच्यात कोर्टात जरी असलं तरी मग महाराष्ट्र सरकारने आणखीन ताकदीने ते लढावं आणि टाइम बाउंड मॅनरमध्ये सरकारला विनंती का आपल्या कोर्टाला विनंती करावी की हा निर्णय घ्यावा.